वाढती गर्दी पाहता पालकमंत्री तानाजी सावंत यांनी तुळजाभवानी मंदिर संस्थानमध्ये पोलीस, महसूल, आरोग्य प्रशासनाचा घेतला आढावा. गर्दी कितीही वाढू द्या, प्रत्येक भाविकाला दर्शन देऊनच माघारी पाठवा, प्रशासनाला सूचना. धाराशिव तुळजाभवानीच्या नवरात्र महोत्सवानिमित्त तुळजापुरात भाविकांची प्रचंड गर्दी होत असून या गर्दीमुळे प्रशासनाची नियोजन बैठक पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. याला जिल्हाधिकारी, आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन यांच्यासह मंदिर संस्थांच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. पुढील नवरात्र काळाचे नियोजन केलेलं आहे. रोज 1 लाख भाविक तुळजाभवानीचं दर्शन घेणार असल्याचा आकडा असून एकही भाविक देवीचं दर्शन न घेता परत जाऊ नये असं नियोजन करण्याच्या सूचना सावंत यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. तसेच भक्तांनी देखील पोलीस आणि महसूल प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन सावंत यांनी केलं आहे.
नाही, प्रशासनाची आढावा बैठक नवरात्र महोत्सवीनिमित्त जर त्या वर्षी आम्ही रुटीनमध्ये घेतोच. ह्या वर्षी जसं आम्हाला आषाढी वारीचा अनुभव आहे त्या पद्धतीने यंदा पाऊस पाणी चांगलं झालेलं आहे. त्याच्यामुळं नवरात्र महोत्सवसुद्धा अतिशय प्रचंड गर्दीत आणि उत्साहात साजरा होणार आहे आणि त्याच्यासाठी ही डिझास्टर मॅनेजमेंटची बैठक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळं प्रत्येक सेगमेंटमध्ये मग तुमचं पोलीस फोर्स असेल, आरोग्याचा असेल, बाकीची साफसफाईची यंत्रणा असेल, MSCBचा असेल, महावितरणचा असेल, ट्रॅफिक कंट्रोलचा असेल, गुड्स ट्रान्सपोर्ट ह्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, तर ह्या सगळ्यांचा आढावा ह्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आज ह्या बैठकीमध्ये माझ्याबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि ह्या तुळजाभवानी ट्रस्टचे अध्यक्ष ओंबाशी साहेब, आमचे CO साहेब, आमचे ॲडिशनल SP साहेब, आमचे देशमुख साहेब, ह्या ठिकाणी सर्व अधिकारी CO साहेब आणि आमच्या ट्रस्टच्या मॅडम हे सगळेजण हजर होते आणि आपापल्या पद्धतीनं सर्वांनी काही सजेशन्स सुचवल्या आणि नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं ही यात्रा अतिशय सुखद, अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ज्याला कुठंही धक्का लागणार नाही अशा पद्धतीनं आम्ही पार पाडू हा निर्धार आजच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी व्यक्त केलेला आहे. भाविकांना हे आवाहन करेल की सर्व आमचे पोलीस फोर्स असेल, आमचं प्रशासन असेल, आपल्या सुखसोयीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी आम्ही सर्वजण राबतो आहोत. तर भाविकांनी अतिशय शांततेच्या पद्धतीनं संयमानं येऊन प्रशासनाला सहकार्य करून हा देवीचा सोहळा अनुभवावा, दर्शन घ्यावं आणि यात्रेचं खऱ्या अर्थानं समाधान त्यांना मिळावं, हेच आज मी माझ्या यात्रेकरूंना आपल्या माध्यमातून आवाहन करतो आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.